लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा देशभरातील विविध भागांमध्ये द्राक्ष शेतीची लागवड अनुकूल व्हावी याकरता गोदरेज लिमिटेड या प्रसिद्ध द्राक्ष आपले शेतीतील विविध तंत्रज्ञानाचे कौशल्य विकसित करण्याबाबत सातत्यानं प्रयत्नशील राहिलेले आहे देशभरातील विविध भागांमध्ये दे द्राक्ष शेतीची लागवड अनुकूल व्हावी याकरता गोदरेज ऍग्रोवेट लिमिटेड ही प्रसिद्ध कंपनी द्राक्ष पिकांबाबत आपले शेतीतील विविध तंत्रज्ञानाचे कौशल्य विकसित करण्याबाबत सातत्यानं प्रयत्नशील राहिलेली आहे आता कंपनीच्या वतीनं द्राक्षांचे उत्पादन आणि गुणवत्ता अधिक वाढवण्यासाठी द्राक्ष पीक पॅकेज सादर करण्यात आलेले आहे यामध्ये द्राक्ष उत्पादकांना लागवडी दरम्यान प्रत्येक टप्प्यावरील आवश्यक बाबींची माहिती पुरवली जाणार आहे द्राक्षवेलींच्या छाटणीपासून ते मण्यांच्या विकासापर्यंत अत्याधुनिक बायोस्टिम्युलेट्स आणि पी जी आर पीक वेळापत्रक आणि पॅकेजमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे गोदरेज ॲग्रोवेट लिमिटेडच्या पी जी आर आणि बायोस्टिम्युलेट विभागाचे प्रोजेक्ट मॅनेजर डॉक्टर संचित मडपे यांनी याबाबत प्रेझेंटेशनद्वारे अधिकची माहिती दिलेली आहे नमस्कार मी डॉक्टर संचित मंडपे गेली साडेसात वर्ष गोदरेज ॲग्रोवेटमध्ये कार्यरत आहे आणि मी आमच्या पी जी आर आणि बायोस्टिम्युलंट डिव्हिजनचा प्रोडक्ट मॅनेजर आहे गोदरेज ॲग्रोवेट बघितलं तर गेल्याच्या दोन चार दशका तीन चार दशकापासून शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी नवीन नवीन उत्पादनं मार्केटमध्ये आणते आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे द्राक्षामध्ये असलेलं टायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईन टायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईन गेले पंचवीस वर्ष द्राक्ष शेतीला जागतिक दर्जावर नावलौकिक करण्यात मदत करत आहे फक्त शेतकरी कुटुंबाचंच नाही तर आपल्या भारत देशाचंसुद्धा नाव जागतिक पातळीवर लौकिक करत आहे अशा या ट्रस्टवरती डायमोर कंबाईन आणि सुपरशक्ती कंबाईनसोबतच आम्ही काही स्पेनमधून इम्पोर्ट केलेले उत्पादनं आहेत जे बायोस्ट्युम्युलंट कॅटेगरीमध्ये आहेत आणि असे बायोस्ट्युम्युलंट वेगवेगळ्या प्रकारचे बायोस्ट्युम्युलंट कंबाईनसोबत कुठल्या स्टेजला किती प्रमाणात वापरावे ते या कार्यक्रमामध्ये आपण प्रेझेंट केलं असं हे पीक क्रॉप पॅकेज जर आपण फार्मरने फॉलो केलं किंवा फार्मरने त्याचं आत्मसात केलं आणि आपल्या द्राक्ष शेतीमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं तर नक्कीच असं हे क्रॉप पॅकेज द्राक्षशेतीचं खर्च कमी करून उत्पादन त्याचबरोबर उत्पादनाची क्वालिटी कशी वाढवेल आणि उत्पादनाची क्वालिटी वाढवून उत्पादन वाढवून एक्सपोर्ट किंवा डोमेस्टिकमध्ये द्राक्षाचं कन्जम्पन कसं जास्त होईल हे त्या पीक क्रॉप पॅकेजमध्ये आपण बघितलं आणि जर तुम्ही एक्सपोर्टचा विचार केलात तर खूप स्कोप आहे एक्सपोर्टसाठी द्राक्ष एक्सपोर्टसाठी जर तुम्ही योग्य त्यावेळी योग्य ते प्रोडक्ट योग्य त्या प्रमाणात जर तुम्ही वापरलं तर नक्कीच द्राक्ष एक्सपोर्टमध्ये जो स्कोप आहे तो नक्कीच वाढेल आणि द्राक्षाच्या कुटुंबासोबत द्राक्ष शेतकऱ्यांच्या कुटुंबासोबत देशाचंसुद्धा नाव लौकिक होईल ही सगळी माहिती आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून फार्मरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे आमचे टीमसुद्धा आहे जी फील्डमध्ये फार्मरला वन टू वन भेटून परस्पर भेटून त्यांना ही माहिती प्रोव्हाइड करत असते त्याचबरोबर सोशल मीडिया आणि यासारखी प्रसारमाध्यमं मा आणि यासारख्या कॉन्फरन्सेस खूप मोलाचं काम करतात आणि आमचा एक उद्देश हेच आहे की ज शेतकऱ्यांची भरभराट कशी होईल हीच आमचं उद्देश डोक्यात ठेवून गोदरेज नवीन नवीन नवी नवी प्रोडक्ट मार्केटमध्ये आणते आणि नवीन मार्केट नवी नवी कोणत्या पिकामध्ये किती प्रमाणात कसे वापरावे आणि त्याचे काय फायदे होतील आम्ही या पीक पॅकेजमधून आम्ही शेतकऱ्यांना वेळोवेळी सांगत असतो वेगवेगळ्या माध्यमातून धन्यवाद द्राक्षाच्या शेतीसाठी शे गोदरेज ॲग्रोवेटनं सुरू केलेल्या नव्या पीक पॅकेजमधून भारतीय शेतकऱ्यांना द्राक्ष शेतीच्या उत्पादनात वाढ करता यावी द्राक्षाची गुणवत्ता सुधारावी परिणामी द्राक्षांची निर्यात वाढवण्यास मदत व्हावी हा यामागील उद्देश आहे देशातील द्राक्षांना जगभरातून मागणी वाढावी म्हणून गोदरेज अॅग्रोवेटनं हे द्राक्ष पीक पॅकेज सादर केलेले आहे जेणेकरून द्राक्षाची निर्यात वाढवून येणाऱ्या काही वर्षात भारतीय द्राक्ष शेतीचे नाव जगात अव्वल स्थानावर राहील संजय परमार नाशिक न्यूज नाशिक